किशोर पाटील, लाडक्या बहिणीचे या भावाला पैसे येतात. हा भाऊ बी तसाच लागते. भाऊ रोज हिंडू लागल्यावर कशाला बहीण पैसे देईल?
आ
या बहिणीला या भावाची तळमळ राहते. काय माय माझा भाऊ कष्ट करायला शेतात राब राब राबते, म्हणून ते बहीण त्या भावाला ओवाळणी देते कधी कधी तरी.
आ
आमचा भाऊ जर रोज हिंडून खाऊ लागला तर त्या भावाला काही देते का?
आ
देना. हा माझ्या माऊलीतर्फे जपी तपी ऋषी मुनी त्यागी जोगी वैरागी संन्यासी देवा तुझं ध्यान करत बसले आहेत. आता आपला किशोरदादाने विषय ठेवलेला आहे. विषय ठेवू की नको, ठेवू की नको, हे भजन होय दादा, विषय ठेवावाच लागते. हे माणसं सोन्यासारखे बसले, विषय ऐकायला नाहीत का भजन ऐकायला काय? हा विषयावर भजन झालं पाहिजे. विषय ठेवणार ठेवणार म्हणला होता का म्हणला होता माहित आहे मला. खाता उघडला गेल्यावर कशाला विषय घ्यायचा? कसं आहे, ठेवलाय दादा विषय. दादा संताकडे शरण जावं लागते की देवाकडे शरण जावं लागते? दोन बाजूचा विषय. आता मी विषय उचलत आहे, आधी प्रमाण देतो.
संत परज्ञानाचे सागर आनंद रत्न काढले तयातुनी, आनंदाचे लेणे लेऊनी जगा, लेवविले त्यासी नमन माझे, लेवविले त्यासी नमन माझे, लेवविले त्यासी नमन. आनंद रत्न काढले तयातुनी, आनंदाचे लेणे लेऊनी जगाशी, लेवविले त्याशी नमन माझे. माझं नमन आनंदाचं लेणं लेवविले त्याशी आहे. माझा विषय आता बघा, मी संत ऐक संताची बाजू घेतलेली आहे. माझ्या संताचं एक पण प्रमाण आलं नाही पाहिजे. हा, नुसतं देव देव देवच म्हणा तुम्ही. बघू, माझा फुलाजी बाबा संत आहे, मी संताचा भक्त आहे. फुलाजी बाबाच्या सत्संगाचा कार्यक्रम आहे. आता इथं तुम्हाला सांगतो, गंमत लई मोठी दांडगी आहे बघा. मंदिरात देव आहे, कोणाला माहित आहे मंदिरात देव आहे ते? माहित नाही. तिथं एखादी संत जावं लागते तवाच देवाची गाठ पडते, अन्यथा देवाची गाठ पडत नाही. दुसरी गोष्ट, आपण हे कार्यक्रम फुलाजी बाबा संत होते, सत्संग सोहळा आहे. फूल जसं फुलाजी बाबाचं उमगत जाते तसं एका फुलाचे वरू तरू असे लोंबतात त्याच्या आधारावर, तसे आपण इथं भक्त आधाराखाली आलेले आहोत. संताचं प्रमाण एक पण घेऊ देणार. मजा वावरात तुम्हाला इमानदारी शपथ बैलाचा पाऊल पडला.
तुमच्या वावरात तुम्ही किती बी दाबून नांगोर राहणार, पण माझ्या वावरात जर माझं कापसाचं जर दाट धुळीला बैलानं पुऱ्या वावराचं दाम भरून घेतो बाबा. हा, मी मोठाच खणा शेतकरी हा. तुम्हाला सांगतो, फक्त आता प्रमाण ऐका. कुठलेही प्रमाण दिले की संताचे होतं की नुसते देवाचे होतं बघायचं आहे. तुम्ही सगळे ज्ञात मंडळी आहेत, आमचे मामा आहेत तिकडं, सर्वांना माहित आहे. दोन बाजूचा विषय आहे भजन. दोन वाजे तर होऊ द्या, चार वाजे तर होऊ द्या, संध्याकाळी आठ वाजे तर होऊ द्या, उद्या उजू द्या हो. हा, तुम्ही भाताची तयारी ठेवा, असं वरण ठेवा. चार दिवस भजन म्हणतो, चार दिवस. माझा विषय संताचा आहे, देवाचा विषय किशोर पाटलाचा आहे. किशोर पाटलानं देव देवा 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 दत्ता देवा दत्ता देवा असंच म्हणायचं. माझ्या संताची माऊलीचं प्रमाण घ्यायचं नाही, कोणत्याच संताचं घ्यायचं नाही. बघू आता कशी स्टेप चलते पुढच्या पाऱ्यात. लई म्हटत दोन वाजेतवर भजन होणार आहे. मुंद्याची भाताची सगळी तयारी आहे. मला इथे चिठ्ठी सगळे विचार करून चिठ्ठी घेतला होता.
हा
हा, कसलं येऊ द्या बघून या भिनारा पट्ट्याला.
आठ
हा, आडवं येऊ द्या, उबडा वकर चलू द्या, भैट्या चलू द्या, उभाट्या चलू द्या,
पट्ट्या.
मी आम्ही मागणे बैला अशा ना इमानदारी कसंही नांगोर लावा. बेचकडाचं वावर जर काढ लागत तुम्हाला माणूसच म्हणू नका. बघून पुढी पुढी लई नमुना येणार हाय जगामध्ये. जसं आलं तसं बघून गणाधीशा, आदि गणेशा, पहिला मान तुला, पहिला मान.
हरी माझा बाई. बाई, माझ्या हरीला काय झालेलं आहे? माझा हरी का कणकण करायला लागलेला आहे? माझ्या हरीला काय दुष्ट झाले आहे काय? हे आधी पाहायचं आहे. माझा हरी कुठं गेलेला आहे? कुण्या वनात गेलेला आहे? कोण्या रानात गेलेला आहे? कुठं बासरी आहे? ते बासरी पाहायची आहे. हरी माझा बाई, कण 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 करी गा. माझ्या हरीला काहीच झालं नाही. माझ्या हरीचा माल बाजारात तिकडं इकडं इकडं गेला, कण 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 तन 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 करायला लागते. हरी माझा बाई, कण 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 करी गा. दिष्ट झाली.